Maregaon Varta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
पांढरकवड्यात गांजा विक्री करणाऱ्या आरोपीला अटक. पांढरकवडा पोलीस स्टेशनला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर एका गांजा विक्रेत्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळेल मिळालेल्या माहितीनुसार एक इसम पांढरकवडा बसस्टँड येथे गांजा विक्रीसाठी आणणार आहे. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीचे नाव शेख जावेद शेख साबीर, वय तीस वर्ष असून तो अमरावती शहरातील लालखडी मस्जिदजवळ राहतो. पोलिसांनी त्यांच्याकडून पाच किलो दोनशे नऊ ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश सोनावणे, वजनमाप तांत्रिक दुरुस्तीकार बासित अतहर शेख जहागीर, पोलीस उपनिरीक्षक योगेश रंदे, नितीन सुशीर यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर करत आहेत. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा.
अ, नमस्कार, मी Rameshwar Vyanjane, S D P O Pandharkawada. आज दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की बसस्टँड पांढरकवडा येथे एक इसम अ, सोबत गांजा घेऊन तो विक्री व वाहतूक करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, दिनेश झांबरे साहेब व त्यांच्या पथकाने सदर गोपनीय इसमास पंचासमक्ष ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये एकूण अ, पाच किलो दोनशे ग्राम एवढ्या वजनाचा गांजा, ज्याची अंदाजे किंमत एकतीस हजार रुपये, हा आढळून आलेला आहे. सदरचा गांजा जो आहे तो अ, पंचासमक्ष अ, घटनास्थळावर वजन करून जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये जो संशयित इसम आहे शेख जावेद, राहणार अमरावती, याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला रीतसर अटक करून पुढील कारवाईसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. आजची जी ही कारवाई आहे, ही कारवाई आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अ, पियुष जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील टीमने केलेली आहे. Thank you.